नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भावांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ काढतोय. आता जिममध्ये वाजलेले आहेत 11 वाजलेत आणि आपले प्रतीक सर आहेत तिकडे डाएट करत बसलेले आहेत. 3 तारखेला त्यांचे कॉम्पिटिशन आहेत आणि आज मी आता शोल्डरचा वर्कआउट करणार आहे. तुम्ही पण बघा कोणकोणती सेट आहे ती मी मारतो. तर चला मग आता चालू करूया. पहिले म्हणजे सर्वात लाईट म्हणजे डंबेल्स एकदम हेवी घेऊ नका, नाहीतर मग मसल इंजुरीचे चान्सेस असतात. चेस्ट थोडासा पुढे साईड वाकायचा आणि इथून पूर्ण कंट्रोल नाही खाली जायचं. याचे मी 4 सेट करतो आणि खूप चांगला प्रेशर येतो. फक्त तुम्ही फॉर्म त्याचा चांगला ठेवा, एकदम प्रॉपर तुम्हाला रिझल्ट मिळेल. पण डाएट पण तेवढंच करा. आता आपण दुसरा सेट करूया. आता याच्यामध्येच मी लॅटरल हेड जो असतो आपला त्याच्यासाठी आणि फ्रंटसाठी मी कोणता सेट करतो मला म्हणजे जास्त असा चांगला वाटतो तो मी सेट दाखवतो. म्हणजे साईडने ते वरती स्ट्रेट, नंतर खाली, इथून पुन्हा रिव्हर्स खाली, पण कंट्रोल नाही याचे. जेव्हा पण माझ्याकडे टाइम कमी असतो आणि लवकर पळायचं असतो जिममधनं कुठल्या दुसऱ्या क्लाससाठी किंवा ट्रेनिंगसाठी, तेव्हा हा सेट करतो मी, जेणेकरून लवकर दोन्ही पण आपले जे मसल्स आहेत ते ट्रेन होतात. आता त्याच्यानंतर माझा फेवरेट तिसरा सेट दाखवतो. चला आपण जाऊया मशीनवरती आणि आपले प्रत्येक सर इथे आहेत, डबा खात बसलेले बघा, पाहू शकता. त्यांची 3 तारखेला कॉम्पिटिशन आहे आणि यावेळेस स्टेजवरती ते हाहाकार माजवणार आहेत, हाहाकार माजवणार आहेत. पण ते डबा काही दाखवत नाहीत आपल्याला.
नो.
डबा लपवलाय त्यांनी.
I will not show my meal.
आम्ही नाही खाल्लो सर डबा.
What else?
Come on, come on, come on. आणि माझा याच्यानंतर मग जो हा सेट आहे ना रिव्हर्स पेकडेकचा, तुम्हाला खूप म्हणजे आवडतो, कारण की याच्यामध्ये पुढे पण सपोर्ट असतो आपल्या बॅकला आणि हात इथून कंट्रोलने मागे नेऊन पूर्ण इथून जवळ. बसायची जी पोझिशन आहे ती स्ट्रेट ठेवा आणि वेट जर तुम्ही याच्यामध्ये एकदम हेवी घ्याल तर तुम्हाला मसल इंजुरी व्हायचे चान्सेस असतात आणि फॉर्म पण तुमचा एकदम परफेक्ट होणार नाही. म्हणून मीडियम पर्यंत वेट ठेवायचा. चेस्ट अप, बॅक आर्च, इथून 1, स्लो पुढे, पुन्हा 2, स्लो पुढे जायचंय, 3, स्लो. याच्यामध्ये प्रत्येक जो आपण सेट मारतो त्यामध्ये रिदम जो असतो तुमचा त्यावरती पण खूप काही डिपेंड असतो. मुलं काय करतात, बसतात, 1 2 सेम याच्यामध्ये करतो. आता याच्यामध्ये जर तुम्ही मागे नेताना स्पीडमध्ये नेलं आणि पुढे आणताना स्लो आणा, तर तुमच्या मसलवरती वेगळा आणि चांगला इफेक्ट पडतो. असं आहे. मुलं काय करतात, दरवेळी जिममध्ये जाऊन सेम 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 करत बसतात. तर तुम्ही हा चेंजेस तुम्ही केलात कोणत्या पण सेटमध्ये, भले तुम्ही साईड लॅटरमध्ये गेलात, वरून स्लो खाली आणलं, तरी पण तुम्हाला एकदम मस्त रिझल्ट जाणवेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज मी दोन आमचे जे रेल्वेचे बॉडी बिल्डर आहेत प्रतीक सर, त्यांच्याशी थोडासा संवाद करवतो. सर इथे बसलेले आहेत. सर, सरांचा आत्ताच डिनर झालेला आहे, चांगला मील त्यांनी घेतलेला आहे. सर, तुम्ही काय माहिती देऊ शकता आमच्या प्रेक्षकांना?
कशाबद्दल?
म्हणजे सर, थोडीशी बॉडी बिल्डिंगबद्दल, डाएटबद्दल, डेडिकेशनबद्दल तुमच्या. मी सरांना बोलत असतो दरवेळी, डेडिकेशनचा दुसरा नाव प्रतीक पांचाळ आहे.
Thank you for the
लय म्हणजे मी आता जोपर्यंत बघितला ना आता बॉडी बिल्डर, खरं सांगतो, ते समोर आहेत म्हणून नाही, बॉडी बिल्डर लोकांमध्ये ना भाई हा प्रतीक पांचाळ म्हणजे ना प्रत्येकाला कोणता तरी कोणतरी पाहिजे असतं पुश करायला. हा कोण नाही, सेल्फ मेड. म्हणजे ना वर्कआउट करताना पण ना पूर्ण फोकस असतात. म्हणून भाई मला ना यांच्यावर वर्कआउट करायला आवडतं. सर, तुमचे काही दोन शब्द सांगा जरा. बोला ना आता. सर दिवसभर म्हणजे अशी जातात ड्युटीवरती करतात आणि त्यानंतर काम आता करून इकडे येऊन जिम करतात. म्हणजे बॉडी बिल्डिंग करायला ना डेडिकेशन खूप लागतो. तुम्हाला वाटत असेल स्टेजवरती जातात बॉडी बिल्डर, इंजेक्शन घेतात बॉडीमध्ये, पण तसं नाही. खूप डेडिकेशन आणि डिसिप्लिनची लाईफ जर तुम्ही प्रॉपर केलं सकाळपासून रात्रीपर्यंत, तर मगच तुमची बॉडी बनेल. कितीतरी जण असं त्यांना असं वाटतं बॉडी बनेल, नंबर येईल, पण तसं नाही होत. का बोला सर, बरोबर की नाही?
You are right.
चला मग आता आपण सरांची रजा घेऊया. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.